एव्हरीवन, मी निघाली होती माहेरी आणि हा बघा समोरच आम्हाला लागला समृद्धी महामार्ग वाया मुंबई. तर म्हटले चला हे समृद्धी महामार्ग तुम्हाला दाखवूया. हा माझ्या माहेरीकडे समृद्धी मार्ग आहे वाया मुंबईला जाण्याचा. तर एक धावती भेट घ्यायची होती मला माहेरी, कारण माझं कामही होतं. म्हटले चला आपण जाऊन येऊया. प्लॅन काही नव्हता. आणि हे आहे स्कायवॉक, माहेरच्या गावचं माझ्या स्कायवॉक आहे. रिटर्न झालो आम्ही, भेटलो आईला वगैरे भाऊला, काम जे आहे ते पण केलं. आणि त्यानंतर संध्याकाळची होती साडेपाच काहीतरी वाजले होते. म्हटले चला हा आहे ना आपण हे इव्हिनिंग व्ह्यू आपण आहे ना कॅप्चर करूया आपल्या मोबाईलमध्ये. भारी वाटत होतं एकदम मस्त. आणि गाडीतही खूप छान गाणी चालू होती. आणि असा आमचा छोटासा हाफ डे ट्रिप करून आलो. आणि त्यानंतर सेकंड डेचा हा संध्याकाळचा लॉग आहे माझा. आणि मी ना इथे मला जायचं होतं मार्केटला भाजी आणायला. मग आम्ही मी माझ्या आमच्या तिघांसाठी ना चहा ठेवला आणि इथे उर्वीसाठी बिस्किट काढले. एकदम असं कुठे बाहेर जाऊन आले ना की खूप फ्रेश वाटतं असं, आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते खरंच. माझा चहा रेडी आहे. हा आहे मिस्टरांचा, उर्वीचे बिस्किट नागलीची आणि हा माझा चहाचा कप. चहा घेतल्यानंतर मला मी मार्केटला निघाली लगेच. आणि हे बघा, काही भाज्या खूप स्वस्त होत्या, काही महाग होत्या. मला टोमॅटो दहाला अर्धा मिळाले, दहाचे अर्धा किलो मिळाले. आणि इकडे मुळे वगैरे काही <clears throat> स्वस्त काही महाग अशा भाज्या होत्या. कांदे मी तीस रुपये किलोनी आणले. आणि मग त्यानंतर इकडे फ्रूट घेतले, चिकू, संत्री, ॲपल. आणि मग संत्री पण काहीतरी I think पन्नासची अर्धा असं काहीतरी होतं. मग घरी आली मी आणि सगळं घरी आल्यानंतर भाजीपाला वगैरे सगळा काढून घेत होती. घरी आल्यावर मी असंच करते, भाजीपाला वगैरे सगळं काढून घेते, लावून देते, नंतरच मग स्वयंपाकाला सुरुवात करत असते. भाज्या मी कांद्याची पात, फ्लावर वगैरे, कोबी, काकड्या मस्त असं घेऊन आली होती. आणि आता कसं उन्हाळा आहे ना, तर जास्त काही भाज्या खायला असं मन करत नाही, पण तरी पण मग बनवायचं काय रोज, कड कडधान्य तर खाऊ शकत नाही रोज रोज. तर मग आणावं तर लागतं, बनावं तर लागतं, कारण मग रोज रोज कडधान्य खाणार काय खाणार वेगळं ना, नाही का. तर आता उन्हाळा आहे तर नॉनव्हेज वगैरे पण जास्त काही खाल्ल्या जात नाही, बनवल्याही जात नाही, त्रास होतो नॉनव्हेजने वगैरे. तर वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करून मग असं काहीतरी डोकं लावून मग म्हणजे ॲटलिस्ट त्या पद्धतीने तरी खाल्ल्या जातील. म्हणजे ठीक आहे, इथं मिरच्या वगैरे मी घेऊन आली होती आणि थोडंसंच घेऊन आली, कारण म्हटले जसं लागेल तसं परत घेऊन येता येईल. फळं आणले मी, खूप प पिशवी जड होऊन जाती पुन्हा बाजारातून येता येता एकदम. आणि ना शॉर्टकटमध्येच कांदे हे मी घेतले. मला जर आधी माहीत असतं ना की मी जाणार आहे तिकडे माहेरी, तर मी कांदे हे विकत घेतलेच नसते. तिकडनंही मी कांदे घेऊन आली, चार पाच किलो कांदे घेऊन आली मी, पण मला असं माहीत नव्हतं ना, नाही तर मग मी, हा माझा गुरुवारचा लॉग आहे आणि <clears throat> दोन लॉग एकत्र झाले माझे. आणि तर असं माहेरी जाऊन आली, मला खूप बरं वाटलं, मला खूप आणि भेट झाली आईची, काहीतरी निमित्ताने तरी म्हटले चला भेट तर झाली ना, असं काहीतरी निमित्त पाहिजे म्हणजे जायला भेटतं तरी, नाही का. तसंही भेटतं, पण मग असं एक धावती भेट पण खूप मस्त वाटते अशी घ्यायला. नाही ना, आता मी पुढे ना लग्न पंक्तीत जी भेंडी मसाला मिळतो ना ती रेसिपी दाखवते. बघा, मी इथे ना पाव किलो भेंडी कट करून घेतली आणि त्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेतला. कोथिंबीर, लसूण, हा लसू मसाला आहे माझा शेंगदाणे आणि त्यात मी लाल तिखट, हळद वगैरे टाकून हा मसाला तयार केलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा सुक्या भाज्यांसाठी मसाला कसा तयार करायचा. मी नक्कीच त्यावरती पण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आणि इकडे बघा, मी कढईमध्ये तेल टाकल्यानंतर तेल गरम झालं, जिरे मोहरीची फोडणी करून घेतली. आणि तुम्हाला जर कांदा टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे. मी कांदा नाही टाकला, लसूण टाकला थोडासा, कारण लसूण मी ना त्या वाटणामध्ये पण टाकलेला आहे सुक्या, त्यामुळे इथे द एक दोनच पाकळी घेऊन टाकल्या. आणि हा जो मसाला आहे माझ्या शेंगदाण्याचा तो मी टाकून घेतला. आणि आता तुम्ही पुढे बघा, व्यवस्थित असा तेलामध्ये ना परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजे पुन्हा त्याची टेस्ट एक एकदम अशी झकास टेस्ट येईल त्याला. आणि तेल सुटेपर्यंत परतवला आणि त्यात डायरेक्ट मी ह्या ज्या भेंड्या कट धुवून कट केलेल्या होत्या ना, तर त्या भेंड्या टाकून घेतल्या. भेंड्या चिकट आहे बघा, दोन मिनटं आहे ना हे जेव्हा तुम्ही भेंड्या चिकट असतात ना, हे असं हलवून घ्यायचं सगळं मिश्रण. आणि हलवल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं नाही. काय करायचं, पाच मिनटं, एक दोन मिनटं असंच ठेव परतून घ्यायचं, नंतर मग झाकण ठेवायचं. म्हणजे कसं आहे, त्याचा चिकटपणा निघून जातो. मी तर असंच करत असते बघा. हे मिश्रण हलवून घेतलं, हलवल्यानंतर झाकण ठेवायचं नाही. आणि त्यानंतर मग तुम्हाला जर यात कांदा, टोमॅटो अजून काही टाकायचं असेल तर हां कांदा टोमॅटो टाकायचं असेल तर टाकू शकता, पण मग ती खूप वेगळी टेस्ट येऊन जाईल. जसं लग्न पंक्तीत असतं तसं नाही होणार मग. हे बघा माझा रेडी मस्त असं झालेला, खायला खूप झकास लागतो, मस्त लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही माझी साधी सोपी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये देखील सांगा. त्यानंतर आहे ना इकडे बघा मी स्वयंपाकाला सुरुवात केली. मला बनवायचं होतं काळ्या मसाल्यात वांगं. मी मसाला तयार करायला घेतला. कांदे मी गॅसवरती भाजून घेतले. काळ्या मसाल्यामध्ये मला बनवायचं होतं पूर्ण, तर मग म्हटले चला आपण गॅ गॅसवरतीच कांदे भाजूया. मी कांदे भाजायला घेतले. एक कांदा भाजला होता, दुसरा घेत होती भाजून. आणि हे वांग्यांना ना खूप काटे होते, ते काटे मी असे काढून घेत होते आणि त्याची डेट अर्धे कापले. टेस्टी लागतात अशा छोटे छोटे वांगे जर तुम्ही आणलेत ना तर त्याचा म काळा वांग मसाला खूप मस्त लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यात मी आपलं कांदा, कोथिंबीर, कढी, आपला अद्रक, लसूण, खोबरं हे असं त्याचं वाटण करून घ्यायचं आणि आणि बनवायचं. पण ना जर काळा मसाला बनवायचा, काळ्या मसाल्यामध्ये तुम्हाला जर भाजी बनवायची असेल ना तर तुम्ही एक दोन कांदे हे गॅसवरतीच भाजून घ्या, त्याची टेस्ट खूप भारी लागते. हो, गॅसवर भाजणं बरोबर नाही आहे, पण कधीतरी चालतं आहे की नाही का. आणि मग इथे मी तेच करत होते. बाजाराच्या दिवशी तर माझं असंच रुटीन असतं, भाजीपाला वगैरे घेऊन यायचा, त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करायचं. इथे माझी चालली भाजीचंच माझा मसाला काढायचं काम चालू होतं. खोबरं किसून, खोबरं जास्त नाही टाकायचं कारण ना खूप घट्ट होऊन जाते. कांद्याच्या प्रमाणामध्ये खोबरं थोडंसं कमी घ्यायचं, नाहीतर मग भाजी खूप घट्ट होऊन जाते. खूप जास्त घट्टही भाजी काही चांगली लागत नाही इतकी. आणि मग मी माझे इथे स्वयंपाक करून घेते. आठवडी बाजार असला का खूप माझी धावपळ होत असते, कारण मग काप काम ना जास्त एक्स्ट्रा होऊन जातं. आणि आल्यानंतर परत भाजीपाला काढून निवडून ठेवा, त्यानंतर मग स्वयंपाक करा, सगळी भांडी ज्या भाज्या आलेल्या आहेत त्या निसून ठेवा, असं इतकं मला मग वैताग होऊन जातो. तुमच्या बाबतीतही होतं का असं मला नक्की सांगा. पिलू पिलू काय काढते तू? रांगोळी कशी काढते ग? कोणते कोणते कलर आहे तुझ्याकडे रांगोळीचे, दाखव मला जरा. हे हे कोणते कलरचं नाव तर सांग, सांग ना.
तू घेतलाय तो कोणता कलर आहे? आय बिल्लू, कोणता कलर आहे तू घेतलाय तो?
रेड.
रेड कलर आहे? नो, पिंक कलर आहे बेटा.
पिंक.
रेड कलर आहे ना?
हा पिंक.
हा बघ, हा रेड कलर आहे.
हे पण पिंक आहे.
हा हा पिंक कलर आहे. हा येलो कलर आहे. हा कोणता कलर आहे सांग बरं उर्वी?
ब्राऊन.
ब्राऊन नाही आहे ग, पर्पल कलर.
पर्पल.
अरे बापरे, अगं ते काय करायचं माहिती का उर्वी? असं स्प्रेड कर ना, म्हणजे खाली डिझाईन तयार होईल अशी. स्प्रेड कर.
खाली कोडा.
इथे खाली उचलला का डिझाईन तयार होईल. तू कर तर खरी.
एकदा.
<clears throat> नाही ग, असं इथे हे कर, <clears throat> टाक आणि ती रांगोळी पुस, अशी स्प्रेड कर पूर्ण.
अशी.
हां, डिझाईन तयार होईल त्याची. अशी करायची. हे पण अशाच कर, ती तिकडची.
इकडची.
हो,
अशी.
बघू झाली का बघू बरं. वरती उचट चल. अरे वा, झाली रे बाबू.
अशी.